नगरमधील केडगाव उपनगरामध्ये सकाळपासून धुमाकूळ घालणाऱ्या बिबट्याला अखेर जेरबंद करण्यात यश आलं आहे. काल मध्यरात्रीपासून केडगाव उपनगरात बिबट्या आल्याची जोरदार चर्चा नगर शहरात सुरू होती. सकाळपासून वनविभागाचे कर्मचारी त्याच्या शोधात होते. सकाळी साडेआठ नऊ नंतर बिबट्या दिसून आला. एका कंपाऊंडमध्ये बिबट्या दिसून आला आणि एकच खळबळ उडाली. बिबट्याचे व्हिडिओ सर्वच सोशल मीडियावर व्हायरल झाले. मात्र आता वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना तो बिबट्या पकडण्यात यश आलंय. यात ज्या घराच्या प्रांगणात या बिबट्याचा वावर होता त्या कुटुंबियांची आपबीती ग्लोबल न्यूज डेस्कच्या प्रतिनिधींनी जाणून घेतली आहे. तसेच या रेस्क्यू टीममध्ये काम करणाऱ्या प्राणीमित्राची प्रतिक्रिया देखील आपण जाणून घेतली आहे.
झालेलं आहे, काय सांगाल, किती वेळ किती वेळ लागला आणि कशा प्रकारे रेस्क्यू करण्यात आलं?
अ, तरी एक सकाळी साडे अकराच्या दरम्यान इथल्या स्थानिक नागरिकांचा आपल्याला फोन आला होता की अ, केडगाव या ठिकाणी अंबिकानगरमध्ये घराच्या बाजूला अ, बिबट्या फिरत आहे. तत्काळ आपण आपले जे नगरची टीम आहे त्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले. त्याबरोबरच अ, संगमनेरची टीम देखील या ठिकाणी आहे, तिसगावची टीम आहे आणि राहुरीचा सुद्धा आपला काही स्टाफ या ठिकाणी आपण ठेवलेला आहे. तरी साडे अकरापासून आता चार वाजलेले आहेत, एक चार साडेचार तास लागले आपल्याला ह्या बिबट्याला रेस्क्यू करायला. कारण अवघड परिस्थिती ही होती की मेन शहरात आहे, मेन सिटी एरियात आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडं रेस्क्यू करायला वेळ लागला. आणि या दरम्यान अ, दोन तीन लोकांना जखमी देखील या ठिकाणी केलेलं आहे. सदरचे लोक आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार घेत असून सध्या यशस्वीरित्या आपण बिबट्याला बेशुद्ध करून, अ, वरिष्ठांच्या परवानगीने बेशुद्ध करून आत्ता आपण रेस्क्यू केलेला आहे.
ओके.
ये ग्यारह बजे विक्टर हमारे घर पे आया था और घर पे आने के बाद जब हमको मालूम चला कि भाई विक्टर आया घर पे, हमने लगे हाथों हाथ दरवाजे वरवाजे सब बंद करके लिए और अंदर बंद हो गए। अंदर बंद होने के बाद हमको बहुत डर लग रहा था कि यार कैसे होगा, क्या होगा। फिर बाहर से और पब्लिक आई, बहुत सारी पब्लिक आ गई, इधर उधर देखने लगी। फिर उसको भगाया तो वो दूसरी साइड पर हम बहुत ज़्यादा डर रहे थे। हम ऐसा लग रहा था कि क्या होगा, कैसे कराया जाएगा, कब तक ये पकड़ा जाएगा। पर ग्यारह बजे से अभी ये चार साढ़े चार बज गए, अब जाके वो पकड़ा गया तो बहुत बहुत अब जाके आराम मिला हमको, बहुत सुकून मिला।
घर में अ, पूरा परिवार था, कैसे?
घर में पूरा परिवार था, पूरे बच्चे भी थे, सब छोटे बच्चे भी हमारे, सब एक दूसरे को देख देख के रो रहे थे बल्कि कि कैसे होगा, क्या होगा। पर अब पकड़ने के बाद सब ठीक ठाक है। खाना भी अभी सुबह से बच्चों ने भी खाना नहीं खाया, सब अभी ये खाना खाएंगे। अब पकड़ा गया वो, खाना खा के फिर अपने अपने काम पे जाएंगे।
मी ॲडव्होकेट हर्षद कटारिया, Ahmednagar शहरामध्ये गेल्या तीस वर्षापासनं सर्पमित्र व प्राणीमित्र हे काम करत असतो. नगर शहरामध्ये कुठलाही वन्यजीव आल्या आला असल्यास त्याला आम्ही सुखरूपरित्या पकडून वन विभागाच्या ताब्यात देऊन किंवा जर गरज पडली तर वन अधिकारीसुद्धा आमच्यासोबत असतात व आम्ही सगळेजण एकत्र असं रेस्क्यू ऑपरेशन कायम करत आलो आहोत. तर आज सकाळी साडेनऊ दहा वाजण्याच्या सुमारास केडगाव परिसरामध्ये, Ahmednagarमध्ये उपनगर आहे, तिथे बिबट्या आल्याचा फोन आला आम्हाला. तेथील स्थानिक नागरिकांनी आम्हाला कळवलं की एका घरामध्ये बिबट्या आलेला आहे.
तर सुरुवातीला आम्हाला वाटलं की काहीतरी अफवा पसरली असेल, परंतु ज्यावेळेस आम्ही ज्या भागामध्ये बिबट्या आला आहे तिथं बघायला गेलो असता तिथं अनेक जे स्थानिक ग्रामस्थ आहेत किंवा रहिवासी आहेत त्यांचा गोंधळ चाललेला होता व शहानिशा केल्या असता खरोखरच तिथं बिबट्या आढळला. तत्पूर्वी तिथं जे वनाधिकारी होते आमच्यासोबत विजय चेमटे साहेब यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना तुरंत कळवलं की बिबट्या आलेला आहे. त्याच्यानंतर ताबडतोब कोतवाली पोलीस स्टेशन तसेच Ahmednagar शहरामधील वन अधिकारी, वन कर्मचारी, वनमजूर व Ahmednagar शहरामधील अजून बरेचसे असे प्राणीमित्र सगळे एकत्र आले आणि त्या बिबट्याला पकडायचं काम चालू झालं. परंतु त्या दरम्यान बिबट्याला भूल द्यावी लागेल असं एकंदरीत लक्षात आल्यानंतर आपले जे वन अधिकारी आहेत त्यांनी त्यांची टीम संगमनेरवरनं बोलवली होती व त्या दोन तासामध्ये बिबट्या अनेक ठिकाणी वेगवेगळ्या घरामध्ये लपत होता, पळत होता. त्यांनी काही जे ग्रामस्थ आहेत त्यांच्यावर छोटासा हल्लाही केला, थोडे जखमी झाले ते. आणि त्यानंतर ज्यावेळेस संगमनेरची टीम आली त्याच्यानंतर त्याला इंजेक्शनमार्फत त्याला भूल देऊन पकडण्यात आलं. या सगळ्या ऑपरेशनमध्ये सकाळी साडेदहा वाजल्यापासून ते आत्ता दुपारी चार वाजेपर्यंत हे सगळं ऑपरेशन चाललं. बराच वेळ गेला. बिबट्यालाही सुखरूपरित्या पकडण्यात आलं आणि आता त्याला वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत त्याची चाचणी करून त्याला पुन्हा निसर्गात सोडण्यात येणार आहे. धन्यवाद.